चला पटकन पटकन चला.
Police का गाड़ी का number 1, 2, 3, 4.
Stop. Run fast.
Police का गाड़ी का
Fast, fast, fast.
1, 2, 3, 4, 5, 6.
Stop, Stop. चला वापरायचा. इकडं इकडं.
काय नाव आहे खेळायचं?
बाहेर खेळायचं. चला चला, रनिंग फास्ट फास्ट. स्टॉप मला लगेच थांबायचं. चलो फास्ट पळा पळा. पळायचं पळायचं पळायचं, पळा पळा, लवकर लवकर पळा, लवकर पळा. स्टॉप.
या.
चलो रन, चलो फास्ट फास्ट पळायचं. स्टॉप, स्टॉप. पळा जोरात पळा, चला पळा, पळायचं पळायचं पळायचं. स्टॉप.
माधुरी हल्ली, माधुरी हल्ली.
छकुली हल्ली, छकुली, चल छकुली, चल रन फास्ट पळा पळा लवकर, जोरात पळा, जोरात जोरात पळा. स्टॉप. पळा फास्ट, असं पळा, असं हात सोडा, हात सोडा, हात सोडून पळा, हात सोडून पळा, हात सोडून पळा, पळा लवकर. स्टॉप.
काजल, काजल.
तिकडे तिकडे थोडं थोडं हालायचं. चला पळा पळा लवकर, फास्ट. स्टॉप. काजल हल्ली, चला काजल. हा, चला पळा लवकर लवकर, फास्ट फास्ट पळायचं, पळा लांबून पळा, लांबून लांबून पळा, लांबून पळा, लांबून पळा. 1, 2, स्टॉप.
माधुरी.
चल चल माधुरी, चल माधुरी, भागा जल्दी, फास्ट फास्ट, लांबून लांबून पळा, लांबून लांबून, गोल गोल पळायचं, आडवं नाही पळायचं, एका मागे. स्टॉप. पळा पळा, फास्ट फास्ट पळा. स्टॉप.
सगळ्या दोन्ही बी हल्ल्या, दोन्ही बी.
नाही, मागची मागची.
मागची हल्ली.
आता विन झालेली आरती. टाळ्या वाजा, क्लॅप फॉर आरती.
जोरात जोरसे जोरसे.
मस्त मस्त मस्त.
Hip hip.
Yes.
Hip hip.
चला, छान आज खेळ झालेला आहे मस्तपैकी. आणि खेळाचं नाव सांगा बरं, काय होतं याचं नाव? फेअर अँड लवली. नवीन खेळ निघालेला आहे, त्याचं नाव आहे फेअर अँड लवली का? बरं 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 बरं, ओके ओके. तर आता वेळ झालेली आहे आपली घरी जायची, बरोबर आहे सगळ्यांची? तर सगळ्यांनी काय करायचंय, आपल्या बॅग घ्यायच्यात. बॅग घ्यायच्यात, हळूच पळायचं नाही कोणी जास्त फास्ट. आता सर आता स्टॉप करणार आहेत तुम्हाला.
ज्या ज्या ऍक्शन वर येईल तेवढे ऑटोमॅटिक बोललो.
हा, होमवर्क घेतलाय का सगळ्यांनी?
थांबलं तर काही नाही.
घरचा अभ्यास सगळ्यांनी करून आणायचा. हा, हो, खाली उतर बेंचवरून.
सर, मी ABCD.
Yes, very good. तू काय करणार? तू काय अभ्यास करणार कार्तिकी? ते तर तू शाळेत लिहिले, तेच लिहून आणणार आहेस तू. तोंडातलं काढ, काय आहे तोंडात काय? हा, तू ABCD. हा. हा, स्पेलिंग. तू इंग्रजीचा धडा. इंग्रजीचा एक शब्द सांग कोणता बी, एक एक शब्द. हा, डॉग. डॉगची स्पेलिंग सांग.
माहित नाही कार्तिक.
हा. दुसऱ्या नाही, तू सांग.
कार्तिक सांग पटकन कार्तिक.
हा, आनंद, तू सांग इंग्रजीचे.
DOG, dog. Dog म्हणजे कुत्रा.
और एक बता.
दुसरा सांग.
CAT, cat. Cat म्हणजे मांजर.
अजून एक सांग. अजून एक सांग.
SUN, सन म्हणजे सूर्य.
Yes, very good. तू एक सांग शब्द. नाही येत हो आरती. हा.
MANGO, mango.
Mango. Mango म्हणजे?
आंबा.
येस, अजून?
HAT, hat म्हणजे टोपी.
Yes, very good. तू दोन शब्द.
रॅट म्हणजे उंदीर.
अजून?
ROSE, rose म्हणजे गुलाब.
Very good. अजून कोणाला येते शब्द? ना सांग. हा.
मला कुत्र्याची स्पेलिंग येते.
हा, सांग, कुत्र्याची स्पेलिंग सांग.
DOG, dog. Dog म्हणजे कुत्रा.
Yes.
CUP, cup म्हणजे cup.
Yes, very good. हा रितेश, ए बॅग घ्या. हा, स्पेलिंग सांग एक.
FAN, fan. Fan म्हणजे पंखा.
अजून?
DOG, dog. Dog म्हणजे कुत्रा.
येस, तू एक शब्द सांग. तू कितीला आहे?
कृत्य.
हा, व्हेरी गुड. एक शब्द सांग, एक एक शब्द, इंग्रजी शब्द सांगता आले पाहिजे. मागं कोण लागतं? हा.
लॅप म्हणजे
साईड. हा, सांग शब्द.
टी रॅट, रॅट म्हणजे मांजर.
काय? परत सांग स्पेलिंग. स्पेलिंग सांग ना. जे शब्द येते ते सांग तुला. आर Dog.
O G dog.
Dog म्हणजे? हा, अजून एक शब्द.
डॉग म्हणजे कुत्रा.
सगळ्यांनी डॉगची स्पेलिंग पाठ केली.
Cat N pen F fan F
दुसऱ्याचे पाहून सांगायचे.
D O G.
हा. चला, स्टॉप करतो आता व्हिडिओ.
D O.